तर मित्रांनो नमस्कार, बघू शकता तर आम्ही आता आहेत जिंतूर ते औंढा रोडवर. भोगावपासून दोन किलोमीटर आम्ही पायी चालत आलेलो आहेत आणि त्याच्या आधी पण आम्ही पाच किलोमीटर पायी चालत आलो, रिडस ते भोगाव. रिडस माझी सासरवाडी असल्यामुळं अरे सासूला वारून त्यांचं निधन झालं सासूबाईचं. आम्ही पाच सहा दिवस तिकडंच होतो. तिथून ते पाच किलोमीटर आम्ही पायीच चालत आलो. सकाळी आठ वाजता मी समजा निघलो असेल, तिथून एक दीड तास मला पायी चालत यायला लागला. आणि हा माझा चिमुकला माझ्यासोबत आहे. त्याची आजी वारली, त्याची आई तिथेच आहे रिडसमध्येच. आम्ही भोगावून पण कमीत कमी अर्धा एक तास झाला आम्ही पायी चालत येत आहेत. आम्हाला एक पण असं समजा वाहन भेटत नाही आणि वाहनाला हा मोटरसायकलवाल्याला आवाज हात पण दिला तर ते थांबत नाहीत. यांचा उद्देश किंवा असंच काय असणार की बा हे प्रेम माया दया हे काही एक हे फक्त मोह माया आहे, कोणी काही दाखवत नाही. इकडे बघा, आता याला तहान लागली होती म्हणून एका दुकानावर आम्ही पाणी बॉटल घेतलेली आहे. आता एवढा उन्हाचा पारा झालाय, कमीत कमी साडे दहा वाजत आले. दहा गाड्यांना हात दिला मी, एकही गाडी थांबायला तयार नाही. ह्यांच्या मनामध्ये काय असेल किंवा काय नसेल हे आपल्याला तर माहीतच नसणार आहे, कोणाच्या मनात काय चाललंय ते, बरोबर आहे ना. सकाळपासून कमीत कमी मी सहा ते सात किलोमीटर अंतर पायी गाठलेलं आहे. माझं गाव इकडं कमीत कमी अजून दहा दहा एक किलोमीटर असेल. खूप अवघड परिस्थिती आहे. हे फक्त पंचवीस सेकंदाचा व्हिडिओ काढण्यामध्ये फक्त मोहमाया दाखवतात, आम्ही अशी मदत करतो, आम्ही तशी मदत करतो, आम्ही अमुक करतो, टमुक करतो. कोणीही काहीही करत नाही. पंचवीस सेकंदाचा किंवा तीस सेकंदाचा व्हिडिओ काढायचा, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, काहीही नाही. बघू शकतात आता. आता बराच बराच वेळ झालं मी तर पायी चालत यायलो. म्हणा मला म्हणजे कसं अनुभवाला मिळालं, कोणी कोणाचं नसते. जे काय करायचं ते आपण स्वतः करायचं. पैसा असो, कोणत्या गोष्टी असो, नातेवाईक असो, काही कोणी कोणाचं नसते. फक्त याच्यामुळे व्हिडिओ काढला की बुवा हे बघा ना आता, ही एक किलोमीटरच किंवा एक हे ह्याच्या सावलीला मी याला थोडं बसवलं की बा इथं बस, एखादी एखादी गाडी आली की आपण जाऊ. हे पण ऐकायला तयार नाही. आता सकाळपासून दोन तास झालं हा परेशान आहे समजा. याला तसं तर मी खाऊ घातलेलंच आहे, पण आता किती झालं तर हा लहान आहे ना, याला कोण सांगणार. हा सुद्धा आता खांद्यावर पाटकुळीवर बसून बसून कंटाळलाय, चालायचं म्हणतो पण रोडाला भीती वाटते. हे बघा, ते दोन किलोमीटरवर असेल भोगाव, तिथून मी पायी चालत आलो. इथे ही कोणती तरी फॅक्टरी आहे, बंद पडलेली आहे वाटतं. बस माझा व्हिडिओ फक्त तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. लोक कोणी कोणीच कोणाची मदत करत नाहीत. लोक लोक ते लोकच असतात, एवढं मात्र लक्षात ठेवायचं बस.